नियमाप्रमाणे संपला पण बऱ्याच वेळेला हे पण फायद की ऑक्टोबर मध्ये सुद्धा बऱ्याच वेळाला पाऊस पडला आणि चांगला पाऊस पडला पण एक तर जायकवाडी आपलं भरलं नव्हतं पण केवळ ऑक्टोबरच्या पावसाने भरलं वरतो झालं तर हे मला आठवत आणि म्हणून शेताला आपण तर पाण्याचा पुरवठा केला तर शेती अधिक चांगली पिकते हे आपल्या सगळ्याला माहीत आहे पण शेती पिकली आमच्या फुलंब्रीच उदाहरण आहे फुलंब्रीच मार्केट करून गेल्या इतक्या वर्षानंतर विभक्त झाल्यानंतर आपल्यातून तोडून ते तिकडे जात आणि त्याला तोडले तेव्हापासून कधी फार नफा झाला नाही हे विकले तरी नफा नाही पण आता बदल झालाय दीड वर्षापूर्वी तर गेल्या वर्षी त्या वर्षीला सदोतीस लाख रुपयांचा निव्वळ नफा एका वर्षात आपण विचार केला की इतक्या वर्ष त्याच पद्धतीने काम चालत होत मग आता कोण नफा नाही राहिला या वेळेला वाढला तर त्याचाही गांभीर्याने विचार होणं गरजेचं आहे सहकारी संस्था हे अशा जर पारदर्शक केल्या तर कोणती संस्था अडचणी द्यायला काही कारण नाही पण संस्थामध्ये आपली एकट्याची मालकी आपल्या परिवाराची मालकी अशा पद्धतीने ज्या संस्था चालक वाढले त्या मात्र अडचणीत आल्या नुसत्या त्या एकट्या अडचणीत नाही आल्या तर त्याने हजारो ते लोकांचे संसार बर्बाद केले बरबाद आणि म्हणून सभासद हे जागरूक असले पाहिजे आणि सभासद जागरूक असेल तर संचालक जागरूक राहतात आणि संचारक जागरूक असेल तर व्यवस्थापने जागरूक राहत आणि सगळ्यांचा विचार केला जातो करावा असं मला वाटतं एकूणच आपण लाल चांगलीचा एक मला जाहिरात बघा आणि जेवढा अधिकाणी मोठा रस्ता येईल तेवढा केला पाहिजे म्हणून मी

तरी त्याचं निर्थन व्हावं हे माझी ते पाहतो की असं कोणी राहू नाही बलद्रीत नाराज लागला तर गोष्ट वेगळी परंतु बहुतेकांनी जर संमती दिली तर ते काम तसं व्हावं आणि मग त्या दृष्टीने आपण त्याचाही डोक्याला कोंडगार काढू ते काम सुरू करता येईल ते कामच आपल्याला वाटतं आणि कोणाचे नाणे पर्यंत बाजार समिती छत्रपती संभाजीनगर च्या विविध विकास कामाचा उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा या फुलंबरी मतदारसंघाचे विद्यमान आमदार तथा महामन राजस्थानचे राज्यपाल सन्माननीय बागडेसाहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी करण्याचं आयोजित केलेलं होतं आज त्या ठिकाणी सव्वीस कोटी रुपयाच्या एकशे अडुसष्ट गाळ्याचं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं लोकार्पण त्या ठिकाणी करण्यात आलं त्याच्यानंतर सात कोटीच्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि तसेच दहा कोटीच्या शेतकऱ्याच्या मोलासाठी वसतिग्रहाचं कामाचं त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला त्यानंतर करमाडचंही उपबाजारपेठ सहकारमर्षी हरिभू बागडे उपबाजारपेठ करमाड या ठिकाणचेही प्रशास प्रशासकीय इमारतीचं साठ लाख रुपयाच्या बिडींचं लोकार्पण करण्यात आलं आणि रस्त्याचा अंतर्गत रस्त्याचंही जादोवाडीमधल्या मार्केट यार्डमधल्या ते लोकार्पण करण्यात आलं आणि तीन टॉयलेट ब्लॉक जवळपास एक कोटी ऐंशी लाख रुपयाचं स्वच्छताग्रहाचंही उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं अशा वेगवेगळ्या कामाचं त्या ठिकाणी जवळपास एक्केचाळीस कोटी रुपयाच्या कामाचं लोकार्पण आणि उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं खरंतर मी महामहीम राज्यपाल साहेबांना त्या ठिकाणी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद देतो की त्यांनी वेळातोड काढून आमच्या सर्व संचालकाच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी आले आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकार्पण करून त्या ठिकाणी जनते समर्पित केले त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो धन्यवाद व्यक्त करतो आणि तालुक्यातून आलेले सर्व शेतकरी मान्यवर विविध पत्रकार यांचंही मनापासून त्या ठिकाणी मी स्वागत आहे खरं तर दोन हजार सतरानंतर मी पदभार स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणची अनेक विकासाची कामं आपण केली लेआउटचा विषय असेल लेआउट मंजुरीचा विषय असेल लेआउट मंजूर करताना नानानी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी लेआउट मंजूर करून घेतला आणि जवळपास नऊ कोटी रुपये नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये विकास शुल्क त्या ठिकाणी भरण्याचे आदेशित केले होते पण त्या ठिकाणी कायदेशीर बाबींना आपण कमी करून फक्त अठ्ठावीस एकोणतीस लाख रुपयाचं दंड भरून आपण त्या ठिकाणी लेआउट मंजूर करून घेतलं त्याच्यानंतर मालमत्ता कर होता अकरा कोटी तेहतीस लाख तो सुद्धा आपण जवळपास बऱ्यापैकी आठ साडेआठ नऊ कोटी कमी करून दोन कोटी एकोणसाठपर्यंत आणला असे अनेक कामं टेक्निकल कामं आपण त्या ठिकाणी केल्यानंतर मग बाकीच्या डेव्हलपमेंट सुरू झाल्या अंतर्गत रस्ते असेल कॉम्प्लेक्स असेल मागच्या वर्षी कांदा मार्केट असेल शेतकऱ्यासाठी हरवू वागणे बाजार संकुलन असेल फुल मार्केटचा विषय असेल शेतकऱ्यांना आपला आणलेला फुल फुलं विकण्यासाठी बाजारपेठ नव्हती ती आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिली मक्का संकलन केंद्रही त्या ठिकाणी ज्यावेळेस शेतकऱ्याकडं माल उपलब्ध होतो मक्का संकलन केंद्र त्या ठिकाणी केलं एक एक हजार मॅट्रिक टनचे दोन गोडाऊन केले त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण सुविधा उपलब्ध करून दिली आणि अशी पेट्रोल पंपाचंही काम त्या ठिकाणी आता अंतिम टप्प्यात आहे आणि ही सगळी कामं करत असताना एक नंबर दोन नंबरचं गेट आपण तयार केलं एक नंबरचं गेट काम प्रगतीपथावर हो आहे कंपाऊंडवाल वॉल जागी तुटलेलं होतं त्याचंही काम चालू आहे आणि करमाड सारखं सहकार वर्षी हरिहू बागडे उपबाजारपेठ करमाड ह्याही ठिकाणी आपण दोन हजार एकोणीस नंतर मोठ्या प्रमाणात कामं करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याचं आपण काम केलं आहे आणि आज जवळपास ह्या घडीला जवळपास तीन लाख कॅरेटपर्यंत त्या ठिकाणी खरेदी उपतीचा लढाल शेतकऱ्याची झाली शेतकऱ्याच्या या सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि त्याचा फायदा त्याच्या सुविधेचा फायदा शेतकऱ्यांना होतो त्याबाबत आमचं मनुष्य सगळ्या संचालकाचं आनंद समाधान आहे चांगल था। था पिट शकरम पिट ते चांगलं काम केल्यानंतर आपण आता पिंपरी राज्याचंही उपबाजारपेठ सकाराम पाटील उपबाजारपेठ पिंपरी तेही काम आपलं प्रगतीपथावर आहे स्लॅब जवळपास पडलेला आहे थोड्याच दिवसामध्ये त्याचंही लोकार्पण करून ते मार्केट कार्यान्वित करण्यात येईल तसंच उपबाजारपेठ लाडसंगी यांनासुद्धा आपण नव्यानं मंजुरी आणली आणि जवळपास मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी मोठं मार्केट उभारतो आहे मार्केट उभारल्यानंतर त्या ठिकाणी ज्या प्रोसेसिंग युनिटला सुविधा द्यायच्या आहे तोही देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि अशीच कामं करण्यासाठी जनतेनं आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा निवडून दिलं आणि ही कामं जोमात सुरू आहे बंद पडलेली कामं आम्ही सर्व चालू केली आणि अशीच साथ जनतेने मागच्या काळात दिली पुढच्या काळात अशीच साथ देतील अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुन्हा सर्वांचं त्या ठिकाणी मी मनुष्य आभार व्यक्त करतो धन्यवाद बापू पणन महासंघांचे महासंघाने जागा ताब्यात घेतली होती ती प्रोसेस आणि तुम्ही सांगितलं होतं की हे आम्हाला जागा द्या ती प्रोसिजर खूप सर राज्य सरकार मी अनेक वेळेस विनंती केली पण त्यांनी काही दिली नाही त्यानंतर आम्ही त्याबाबत न्यायालयात दाद मागितली आहे न्यायालयात योग्य ते निर्णय त्यामध्ये येईल